सगळा समाज जर म्हणजे एवढा मोठा समाज जर याच्यामध्ये असा जर आला तर कुणालाच काही मिळणार नाही, सगळ्यांचं नुकसान होणार. एकदा कुणबी सर्टिफिकेट त्यांना मिळालं त्यांना राजकारणात सुद्धा राजकीय सुद्धा आरक्षणाचा हक्क मिळतो.
आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी त्याचा लाभ घेणार नाही.
दोन दिवसामध्ये कागदपत्र मिळाले, साडे अकरा हजार बारा हजार तयार झाले. आपोआप कसं काय झालं? आणि ते साडे अकरा झाले आणि मांडताना आमच्यासमोर साडे तेरा हजार, दुसऱ्या दिवशी आणखी दोन हजार, आणि आता तर अख्ख्या महाराष्ट्रभर जे आहेत ऑफिसं उघडली, या कोणाला पाहिजे कुणबी सर्टिफिकेट घेऊन जा. एक लक्षात ठेवा, एकदा कुणबी सर्टिफिकेट त्यांना मिळालं की त्यांना शिक्षण असेल त्याच्यामध्ये आरक्षणाचा हक्क, त्यांना नोकरीत आरक्षणाचा हक्क, त्यांना राजकारणात सुद्धा राजकीय सुद्धा आरक्षणाचा हक्क मिळतो. हे जे आमचे धनगर समाजाचे कार्यकर्ते असतील, वंजारी समाजाचे कार्यकर्ते असतील, तेली समाजाचे, माळी समाज, सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हा सगळा समाज जर म्हणजे एवढा मोठा समाज जर याच्यामध्ये असा जर आला तर कुणालाच काही मिळणार नाही, सगळ्यांचं नुकसान होणार. म्हणून आम्ही
जसं सामान्याचे निघाले तसं आमचं निघालं, त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे? काय मोठी नाही. परंतु जोपर्यंत मराठा समाजाला न्याय आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी त्याचा लाभ घेणार नाही. मी ते स्वीकारणार सुद्धा नाही. जर माझ्या वडिलांनी, आता मला माहीत नाही ते अडाणी आहेत, स्वीकारलं असेल तर मला माहिती नाही, परंतु स्वीकारलं नसलं तर आम्ही ते स्वीकारणार नाही. कारण जोपर्यंत मराठ्यांना सगळ्या आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्याचा कुठलाही मी लाभ घेणार नाही.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील तसेच छगन भुजबळ. जरांगे पाटलांची कुणबी नोंद आढळली आणि त्यावरती छगन भुजबळ यांनी ही टिप्पणी केली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील आता कुणबी नोंद त्यांची सापडलेली आहे. बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार तहसील कार्यालयात मोडी लिपी तज्ज्ञांनी जरांगे यांच्या मूळ गाव मातोरी येथील नोंद आढळली असल्याचं नमूद केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांची देखील आता कुणबी नोंद सापडलेली आहे. बीड जिल्ह्यातील शिरूर तहसील कार्यालयात लिप मोडी लिपी तज्ज्ञांना जरांगे यांच्या मूळ गाव मातोरी येथील नोंद आढळली असल्याचं समोर आलेलं आहे आणि आता जरांगे पाटील यांचा कुणबी प्रमाणपत्राचा मार्ग मोकळा झालेला आहे. शिरूरच्या तहसील कार्यालयामध्ये मातोरी येथील नोंदी आढळल्या. मोडी लिपीमध्ये ह्या नोंदी होत्या असं सांगितलं गेलं. मोडी लिपी संशोधक करणारे पथक शिरूर दौऱ्यावर आलेलं होतं. त्यांना मनोज जरांगे यांच्या कुटुंबातील व्यक्ती देखील कुणबी असल्याचा पुरावा आढळून आलेला आहे. त्यामुळे आता जरांगे यांना देखील कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि कुणबी नोंदीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांची कुणबी नोंद सापडल्याने मराठा समाजात एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. परंतु ही असलेली कागदपत्र असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. काही दिवसांपूर्वीच आपली कुणबी नोंद सापडली नसल्याचं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं होतं. मात्र आता त्यांना हा दिलासा असल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत प्रमाणपत्र घेणार नाही. तर मराठा आरक्षणाच्यासाठी आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांची ही नोंद आढळल्यामुळे त्यांच्या आसपासच्या लोकांना तसेच गावातील लोकांना या गोष्टीचा प्रचंड आनंद झालेला आहे. परंतु या सगळ्यांच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची अत्यंत महत्त्वाची टिप्पणी आलेली आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे, जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आपण कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही. आपली जरी नोंद सापडलेली असली तरी देखील आपण आपल्या स्वतःसाठी वैयक्तिकरित्या कुठलाही प्रमाणपत्र सध्या तरी घेणार नाही आहोत, असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच मराठा समाजाला आरक्षण लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि या भूमिकेमुळेच मनोज जरांगे पाटील यांनी असा निर्णय जाहीर केल्याचं सांगितलं जात आहे. तर येणाऱ्या वीस तारखेपासून आता मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दौऱ्यावर निघणार आहेत आणि त्याची सर्वोत्परी तयारी आता या गावागावांमधनं केली जाते आहे. तर मंडळी, डॉक्टर घोडके यांच्या उपस्थितीमध्ये एकोणावीसशे अठराशे ऐंशीच्या ब्रिटिश सरकारच्या काळातील अतिजीर्ण दस्तऐवजातून या सर्व कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. मनोज जरांगे यांच्या कुटुंबातील सातव्या पिढीतील कुणबी नोंद शिरूर तालुक्यात आढळून आलेली आहे. विभागीय आयुक्तांच्या सूचनेवरून रविवारी मुळीतज्ञ संतोष यादव यांनी शिरूर येथे भूमी अभिलेखाचा नमुना नमुना नंबर तेहतीस चौतीस च्या सन अठराशे ऐंशीमधील कागदपत्रांची तपासणी केली होती. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या कुटुंबातील सातव्या पिढीतील कुणबी नोंदी आढळून आल्याचं समोर आलेलं आहे. आणि यावेळेस मनोज जरांगेंचे वडील रावसाहेब जरांगे हे उपस्थित होते, त्यांचा देखील बाईट आपण.